सदर मंदिर हे पंचवीस वर्षापासून या ठिकाणी एक छोटे खाणी मी तयार केलं होतं आणि पंचवीस वर्षापासून हे माझ्या माझ्या कॅपॅसिटीनुसार मी जन्मोत्सव आणि दुसरा एक उत्सव असतो यात्रा महोत्सव म्हणून, असे दोन उत्सव साजरे करत असतो. आणि होईल तोपर्यंत एक अशा पद्धतीने करतो. ते परभणी जिल्ह्यातलं एकमेव मंदिर आहे आणि एक तीन पत्राचं मंदिर होतं, त्याला आनंदरावजी भरोसे यांनी मोठं स्वरूप दिलं, जे की आपण त्यांच्याकडे मागणी मागायला गेलो नव्हतो. त्यांची स्वतःची इच्छा होती आपल्याला एक काळभैरवनाथ मंदिर बांधून द्यायचं आणि त्यांच्या आईची इच्छा होती म्हणून त्यांनी हे मंदिर इथं बांधून दिलेलं आहे. आणि आज संपूर्ण परभणी जिल्ह्यातून भाविक भक्त रात्रीपासून सुरुवात झालेली आहे इथे दर्शनाला येण्यासाठी. इथे एक सर्व भक्त मंडळ दर्शनासाठी येत आहे सध्या.
काय काय उपक्रम राबवले कालपासून, काय काय झालं?
काल रात्री इथं पिसाळताईचं कीर्तन झालेलं आहे. त्याच्यानंतर रात्री बारा वाजता जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी शिवाजीरावजी भरोसे यांचा अभिषेक झालेला आहे, महाअभिषेक. आणि त्यानंतर जसे जसे भक्त येतील त्यांच्यासाठी प्रसादाचं नियोजन केलेलं आहे.
काय सांगाल भाविक भक्तांना या निमित्ताने?
सर्व भाविक भक्तांना सांगण्याचा विषय नाहीये, कारण हा भक्ती मार्गाचा विषय आहे. जे येतील त्यांचा विषय कुणाला म्हणजे आपल्याला इथून प्रसिद्धी मिळवून काही आपली दुकानदारी चालू नाहीये. फक्त जे बी आहे ते माझी एकच इच्छा आहे, ज्यांनी बी देवदेव करावं, मनाभावातून करावं, अंतकरणातून करावं, निस्वार्थी करावा. आणि आतापर्यंत ह्या गल्लीमध्ये कुणाला पण तुम्ही विचारू शकता, कुणालाही पंचवीस वर्षात एक रुपया मागण्यात आलेला नाही. ज्यावेळेस बी आपण कार्य करतो ते मला जेवढं घडतंय तेवढं करतो आणि जे कुणी मनानं दहा रुपये दिले त्या हिशोबानं आपण हे कार्य करतो. आणि आज मी सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला काळभैरवनाथ भक्त रामभाऊ बागल या नात्याने काळभैरवनाथ जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
भैरवनाथाच्या जन्म जन्मोत्सवाच्या निमित्ताने रात्रीपासून या ठिकाणी प्रोग्राम चालू आहेत. भाविक भक्तांची रात्रीपासून दर्शनासाठी गर्दी आहे आणि रात्री श्री हरिभक्त परायण अनिता ताई सेलूकर यांचं सुश्राव्य कीर्तन झालं आणि त्यानंतर अं, जागर झाला, भजन झालं आणि नंतर बारा वाजता आरती झाली देवाची आणि रात्रीचे कार्यक्रम त्या ठिकाणी समाप्त झाले. आणि तसंच आणि आज सकाळपासून भाविक भक्तजनांची गर्दी दर्शनासाठी होत आहे.
काय काय प्रोग्राम?
आणि अ, शिवाजीराव भरवसे साहेब यांचा सकाळी अभिषेक झालेला आहे. आणि महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा या देवाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी आहे. आणि या ठिकाणी दर्शन झाल्यानंतर लगेचच महाप्रसाद, ज्यांना उपवास आहे त्यांना उपवासासाठी फराळ आहे. असं सर्वांचे भाविक भक्तांचे या ठिकाणी आज दिवस
बागल साहेबांचा पुढाकार आहे बऱ्याच प्रमाणात या या मंदिरात.
त्यांच्यामुळंच हा कार्यक्रम अ, या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडत आहे आणि त्यांना सर्व गलीची साथ आहे. आमची स
परभणी शहरामध्ये हे एकमेव मंदिर आहे काळभैरव.
परभणी शहरातच नव्हे तर मराठवाड्यात सुद्धा महाराष्ट्रात दुसरं किंवा तिसरं मंदिर असं हे, पण मराठवाड्यातलं पहिलं मंदिर आहे. आणि
सुशोभीकरण करण्यासाठी सभामंडप आहे, खास गटूचं काम आहे किंवा इथे विविध काही आपल्याला ओपन जिम म्हणतात, असे काही तुम्ही अं,
शासनाकडे प्रस्ताव दाखल केलेला आहे आणि अ, तशी काही क- आमच्या बागल साहेबांची इच्छा नाही शासनाकडून अ, निधी वगैरे घ्यावा असा.
भक्तांच्या ह्याच्यामधून.
भक्तांच्या सहकार्यातूनच जे काय होईल ते होईल असं त्यांचं मानस आहे.